ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार, मी प्रमोद परशुरामजी तिजारे, राहणार पारडसिंगा, तालुका काटोल, जिल्हा नागपूर. मी पारंपरिक पद्धतीने संत्र्याची शेती करतो. माझ्या आजोबा आजोबासुद्धा संत्र्याची शेती करायचे, माझे वडील पण करायचे आणि मी सुद्धा संत्र्याची शेती करतो. आम्ही एक संयुक्त कुटुंब आहे आमच्या भावांचं आणि सगळ्यां मिळून आम्ही ह्या संत्र्याच्या शेतीमध्ये आम्ही काम करत असतो. संत्र्याची शेती ही म्हणजे याच्यातलं जे आमचं उत्पन्न आहे आणि हे झाडं तयार करण्याची जी पद्धत आहे, तर आम्ही याच्यात कोबी आणि आंतरपीक म्हणून घेतला आहे, त्याच्यानंतर टमाटर घेतला आहे, काही मिरची घेतली आहे, कधी टरबूज घेतला आहे. कारण की हे पिकं घेत असताना त्या झाडांना न्यूट्रिशन कसे जास्तीत जास्त पुरवता येईल कि किंवा जास्तीत जास्त त्याच्यावर एक दोन फवारण्या कशा जास्त घेता येईल की त्याच्यामुळे झाड हे पाच वर्षात सशक्त कसं होईल आणि आपल्याला पाच वर्षातच कसे फळे मिळतील ह्या ह्या उद्देशाने हे हे जे ब जे आमचं जे गार्डन तयार झालं आहे ते अशा माध्यमातून तयार केलं आहे. मी याच्यात सोयाबीन किंवा कापूस, कपाशी हे पिकं मी घेतलेच नाही आणि वापरलेसुद्धा नाही. कारण की मला जे बगीचे सात आठ वर्षात तयार होतात त्या त्याचं उत्पन्न मला चा पाचव्या वर्षीपासून मला सुरुवात करायची होती आणि त्या त्या पाच पाच वर्षात जर करायचं आहे तर मला त्याची जास्त काळजी घेणं गरजेची होती. लहान मुलाप्रमाणे झाडांचं बी पोषण करावं लागते की जेणेकरून ते झाडं आपल्यासोबत बोलतात का आपल्याला तुम्हाला काय पाहिजे, त्यामुळं त्यांना जे जे गरज आहे ते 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 आम्ही त्याची गरज भागवत गेलो. त्यां त्यामुळं स संत्राची बाग आहे ती उत्कृष्ट पद्धतीने आमची तयार झाली आणि त्याचं उत्पन्न पण चांगलं आहे. कधी कधी हवामानाचा फरक किंवा काही असं असलं फरक जर आला तर तेव्हा कमी जास्त उत्पन्नात होते. पण एकंदरीत मी माझं जे पूर्ण कुटुंबाचे जे गुजारण आहे ते संत्र्याच्या पिकाच्या याच्यावरच आहे. तसं जसं आता बगीचा आहे, याचं एकात एक हे झाडं पूर्ण हे ते घुसल्यासारखे झाले होते, पण त्याचा त्याच्यामुळं आम प्रकाश संश्ले प्रकाश ह्या जमिनीपर्यंत आमच्या येत नव्हता. म्हणून काही वेळा ते गव्हर् आपल्या शासनाच्या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आपलं काटोलला आहे, सिट्रस म्हणून आहे, त्यांची मशीन आणली, त्यांनी कापून पाहिलं. त्याच्यानंतर काही माणसं पण आपण आणले का त्या क स्वतःच्या हात त्यांच्या हाताने प्रोनिंग करून घेतलं आणि प्रोनिंग केल्यानंतर ते झाड असं आतमधून भरलं आणि फळाची संख्यासुद्धा त्याच्या जास्त प्रमाणात आली त्या. आणि सा सं झाडाचा घेर कमी झाल्यामुळं त्याच्यात पत्तीचं प्रमाण जे पाहिजे होतं ते समाधानकारक मिळालं आणि त्याच्यातली जी फूट आहे ते कमी जागेत जास्त प्रमाणात ते फसल राहायला लागली. आणि याच्यात एक विशेष म्हणजे प्रोनिंग केल्यानंतर झाडाला जी बेगणी देत होतो आम्ही बासाची, ती बासाची बेगणीसुद्धा आम्ही त्याच्यामुळं बंद करण्यात आली. त्यात एका झाडाचा खर्च हा जर ज आठ बासं जर झाडाला लावायचे आहे तर दोनशे रुपये खर्च येते, कमीत कमी दोनशे रुपये एका झाडाला पर झाडाला खर्च येतो. तो प्रोनिंग केल्यामुळं तोसुद्धा आम्ही कमी कमी झाला. आणि आम्ही जे शेतकरी आहो, आमचा एक ग्रुप आहे, हे सगळे शेतकरी आम्ही रोज स सायंकाळी असं बसल्यानंतर आम्ही चर्चा करतो का तू आज काय केलं, मी काय केलं, त्याच्यातून जे आपल्याला योग्य निकष जे वाटेल का नाही आपल्याला आता काय करता येईल. हे खूप स संत्र्याचं पीकसुद्धा हे सेन्सिटिव्ह झालं आहे, जुन्यासारखं आता राहिलेलं नाही आहे की फंगस जो आहे, बुरशी जे आहे ते बुरशीचं प्रमाण खूप प्रमाणात वाढलं आहे, त्याच्यामुळे लाखो संत्र्याची झाडं ही वाळत चालली आहे, त्याच्यामुळं स फळाचा दर्जासुद्धा खाली घसरत आहे. आणि जोपर्यंत आप आपण आपल्या जमिनीतली बुरशी ही कमी करणार नाही किंवा पूर्णपणे त्याचा नायनाट करणार नायनाट करणार नाही तोपर्यंत हे जे संत्रा पीक आहे हे उत्कृष्टमध्ये चांगल्या रीतीनं येणार नाही. आणि स संत्र्याची जर क्वालिटी राहिली तर क मार्केटमध्ये त्याची डिमांड खूप आहे, चांगले चांगले व्यापारी येतात आणि ह्या चांगल्या मालाची जी किंमत आहे हे बाकीच्या मालापेक्षा पाच सात रुपयांनी जे जास्त किलो मागे सात सात ते आठ रुपयाचा फरक पडत असतो. आणि म्हणून ते बागेचं नियोजन म्हणजे आपण जर व्यवस्थित जर केलं, प्रत्येक त्याचा ज्या फवारण्या आहे, त्याचं बुरशीवरील त्याची प प्रक्रिया आहे किंवा शेणखत कसं द्यायचं, खातं कधी द्यायचे, त्याचं नियोजन आणि कोणत्या वेळेस कुठली फवारणी करायची, को कोणती करू नये किंवा काय केल्यानं काय होते, याच्या आम्ही सतत चर्चा करत असतो आणि त्याच्यातून आम्ही एक सोल्युशन काढतो आणि त्या सोल्युशनप्रमाणे आम्ही आमच्या शेतीत काम करत असतो. तसेच आमचे पीक सल्लागार म्हणून आमच्याच गावचे गोपाल भाऊ भक्ते आहे का व आणि एक खूप मोठा ग्रुप आहे संत्रा प फळपीक म्हणून आमचा एक ग्रुप आहे, त्याच्यात हजारो शेतकरी आहे आणि त्या ग्रुपवर पी एच डी झालेले डॉक्टर आणि खूप तज्ज्ञ मंडळी, कोणी इरिगेशनच्या बाबतीत माहिती देतं, कोणी ड्रिपच्या बाबतीत माहिती देतं, कोणी प्रोडिंगच्या बाबतीत देतं, कोणी फवारणीच्या बाबतीत देतं, कोणी फंगसवर काम करतं. आणि अशा पद्धतीनं हे सगळं आम्ही ते नियोजन त्या ग्रुपवर कास्तकार आम्ही एकामेकाला विचारत असतो किंवा तज्ज्ञ मंडळीची आम्ही हे करतो. आणि त्या गोपालभाऊ जे भक्ते आहे आमचे, त्यांनी हा ग्रुप एक हजार हजार ते दीड हजार शेतकऱ्यांचा जो ग्रुप केला त्याच्यात आम्हाला सगळी माहिती मिळत असते का आपण आता काय करायला पाहिजे. आणि याच्यात हे बगीच्याचं व्यवस्थापन करत असताना शेतीत लग म्हणजे रोज जाणे आणि त्याचं निरीक्षण करणे हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जोपर्यंत शेतीत जाणार नाही तोपर्यंत तुम्ही झाडाचं निरीक्षण करणार नाही किंवा त्या झाडाकडे तुम्ही पाहणार नाही का याच्या आ आज काय परिस्थिती आहे, उद्या काय परिस्थिती आहे, त्याच्यात परवा काय बदल होणार आहे. हे सगळं करत असताना त्याची खूप काळजी घ्यायला लागते. आता जुन्यासारखं राहिलेलं नाही. पहिले क आधी काय काय होत होतं की संत्र्याची झाडं लावले आणि एखादी फवारणी केली तर केली, नाही केली तरी ते चालून जात होतो. पण आज आज ती परिस्थिती राहिली नाही. क्लायमेट्समध्ये खूप फरक आले. पा पावसाळा अवेळी येऊन राहिलेला आहे, थंडी अवेळी पडून राहिलेली आहे, ऊन टेम्परेचर जे आहे ते दोन तीन डिग्रीनं उन्हाळ्यात जास्त राहून राहिलं. त्यामुळं माल टिकवत असताना किंवा माल मालाची क्वालिटी बनवत असताना खूप त्याच्यात अडथळे येतात. त्यामुळं आता संत्र्याचा जो खर्च आहे हा खूप वाढलेला आहे. संत्रा पीक म्हणजे खर्च वाढला आणि मार्केट मार्केट बी असे कमी जास्त होत राहतात. त्याच्यामुळं ह्या हे जे हे शेती करत असताना हे स्वतःची रिक्स आहे आणि स्वतःच्या भरोशावर ते करावं लागते. कधी पैसे जास्त येतात, कधी कमी येतात, हे चालणाऱ्याच आहे हे. पण जास्तीत जास्त जे आहे आम्ही जे क पीक फळं फळावरच आम्ही जास्त जोर दिला आणि त्याच्यातही संत्रा आहे. आता संत्र्यासोबतच एक मोसंबी सु मोसंबी पण आमच्या भागात खूप प्रमाणात लागवड झाली आहे. पण संत्र्याच्या तुलनेत मोसंबीवर फायथोपथेराचा जो अटॅक आहे हा खूप भयंकर आहे. संत्रा त्याला सहन करू शकतो, पण मोसंबीचं असं आहे की मोसंबी तीन चार वर्षाची झाली की लगेच त्याच्यावर अटॅक येणं चालू होतो आणि तो आपण किती बुरशीनाशकाच्या फवारण्या केल्या किंवा किती खालून तरी त्याला ते साथ देत नाही. म्हणून मोसंबीचा मी असा विषय बाजूला ठेवला आणि संत्र्यावरच आपलं लक्ष केंद्रित केलं. आणि मोसंबीचं जे लाईफ आहे हे दहा ते बारा वर्षापर्यंतचं आहे. आणि संत्र्याचं झाड जे आहे आम्ही आता जे आहे आता हल्ली माझी ही जी बाग आहे ही अठरा ते एकोणीस वर्षाची आहे आणि माझं आयुष्य पण ही बाग मी मला चाळीस वर्षापर्यंत कशी नेता येईल, चाळीस वर्षापर्यंत हिला मला जोपासायची आहे. कारण की माझी माझं जे आयुष्य आहे ह्या बागेच्या भरोशावरच पूर्ण माझं आयुष्य निघालं पाहिजे. हेच माझं रिटायरमेंट आहे आणि हीच माझी शेवटपर्यंत चालणारी ताकद आहे. त्याच्यामुळे मला काही पेन्शन नाही, मला काही नाही, पण मला हेच झाडं चाळीस वर्षापर्यंत जर टिकवले तर माझं पूर्ण आयुष्य ह्या बागेतच निघालं पाहिजे. आणि शेती करत असताना मन लावून शेती करणं ह्या एक खूप महत्त्वाचा विषय आहे. कारण की जोपर्यंत तुम्ही तुम्ही त्या झाडाजवळ जाणार नाही, त्याच्यासोबत तुम्ही बोलणार नाही, त्याला पाहणार नाही, तोपर्यंत तुम्हाला काहीच कळणार नाही. आपण जर असं दुरून दुरून पाहिलं ना, असंच म्हटलं चला ठीक आहे, व्यवस्थित आहे, तर त्याचे पंधरा दिवसानं म्हणा काही वीस दिवसानं म्हणा काही महिन्यानं त्याचे रिझल्ट याचे वेगळे दिसतात. कारण की त्याच्या सगळ्यात आपण जर असं मिळून राहिलो, आपले जशी शाळा राहते आणि शाळेतले जे हजारो विद्यार्थी राहायचे त्याप्रमाणे त्या प्रत्येक विद्यार्थ्यावर जसं लक्ष द्यावं लागते तसंच तसंच लक्ष ह्या बागेवरसुद्धा द्यावं लागते आणि त्याचं नियोजन करत राहणे. यश यश अपयश हे नंतरचा विषय आहे, पण जर बाग जर स्ट्रॉ स्ट्रॉंग राहिली आपली आणि बा बागेत जर स्ट्रॉंग राहिली तर त्याचे कधीही पण त्याचं आपल्याला त्याच्यापासून आपला बेनिफिट मिळू शकते. आणि हे संत्र्याचं आता हे पूर्वापारपासून आमच्या आजोबापासून आम्ही शेती चालू आहे. काही जणांनी आम्हाला मोसंबीचा सुद्धा सल्ला दिला, काही जणं आले डाळिंबाचा सुद्धा सल्ला सल्ला दिला. पण आपली जे भौ भौगोलिक परिस्थिती आहे हे आपल्या नागपूर जिल्ह्याची, आमच्या ज्या नागपूर जिल्ह्याची, अमरावती जिल्ह्याची, ही खास म्हणजे संत्र्यासाठी रिकमेंडेड आहे.
आमची माती आमची माणसं.
आज आपण जे शेतकऱ्यांचं मनोगत ऐकलं व त्यांची यशोगाथा पाहिली ते आपले माननीय प्रमोद तिजारे यांच्या शेतामध्ये आपण आहोत. त्यांनी त्यांच्या संत्रा बागेचं कसं नियोजन केलं आणि कसा विकास साधला हे आपण ऐकलं आहे. पण त्यासोबतच कृषी विभागा थ्रू जे आपण त्यांनी मदत घेतली आहे किंवा त्यांनी कोणकोणतं मार्गदर्शन त्यांना भेटलं किंवा काय ह्याच्याबद्दल मी थोडं मार्गदर्शन करतो. आत्ताच दोन चार महिन्याखाली कृषी विभागाने एक नवीन ॲप डेव्हलप केला आहे, ते सर्व शेतकरी बंधूंना कामात येऊ शकते, ह्यासाठी मी तुम्हाला त्याची थोडी माहिती करून देतो. महाविस्तार ए ॲप म्हणून ए ॲप आपलं प्ले स्टोअर अवेलेबल झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपली बागेची लागवड ते काढणी पश्चात जितकीही काही मदत आपल्या शेतकऱ्यांना पाहिजे आहे ती ॲपमध्ये आपल्याला भेटते. आजकाल हवामानमध्ये हवामानमध्ये जो बदल होत आहे किंवा बाजारात जे भाव कमी जास्त होत आहेत किंवा कीड रोग ह्यांचं प्रमाण वाढतं आहे, तर हे सर्व गोष्टी एका ॲपमध्ये आणण्यासाठी कृषी विभाग खूप दिवसापासून प्रयत्नशील होतं आणि ते आता मागच्या तीन चार महिन्यात त्यांना यश भेटलेलं आहे. ह्या ॲपमध्ये तुमच्या लागवडीपासून तर काढणीपर्यंतची सर्व मदत भेटते. ह्या ॲपमध्ये आ महाविस्तार हे ॲप आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता हे प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे, तिथं आपल्याला महाविस्तार ए ॲप म्हणून सर्च करायचं आहे. तुम्ही सर्च केल्याच्यानंतर आता माझ्यामध्ये डाउनलोड केलेलं आहे म्हणून डायरेक्ट ओपन होईल, पण असं ओपन करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला पिकाचा सल्ला भेटतो, लागवड करताना जमिनीचं माती परीक्षण कसं करायचं, त्याच्यामध्ये काय काय घटक कमी असतील तर त्या कोणकोणते खताची मात्रा किती टाकायची हे ॲप आपल्याला सांगतं. ह्याच्यामध्ये स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर म्हणून एक ह्या इंटरफेस आहे. इथे तुम्हाला माती परीक्षण केल्याच्या नंतर त्या मातीमध्ये कोणता पॅथोजेनिक काही की हे आहे का, रोग आहे का, किंवा आणखी कोणतंही निमॅटोड वगैरे ह्यांची काही प्रादुर्भाव आहे का त्या जमिनीत, हे पाहण्यासाठी हे ॲप आपल्याला मदत करतं. आणि ह्या ॲपमध्ये आपल्याला जर तुम्ही सॉईल टेस्ट केलेले असेल तर हे ॲप तुम्हाला त्याबद्दल माहिती देऊ शकतं की तुमच्या मातीमध्ये कशाची कमतरता आहे किंवा कशाची खत मात्रा देऊन ते आपण भरून काढू शकतो. आणि ज्यावेळेस आपलं कोणतंही असं संत्रा, मोसंबी किंवा लिंबूवर्गीय पिकं असतील ह्यांच्याबद्दल जी खताची मात्रा आहे किती द्यायला पाहिजे, किती प्रमाणात वापरायला पाहिजे हे पण आपल्याला सांगितलं जातं. आता हवामान अनुकूल शेतीमध्ये बघा, ज्या प्रकारे आता हवामानात बदल होत आहेत ते आपल्याला बदलाला कसं तोंडी जायला पाहिजे शेतकऱ्यांनी, ह्यासाठी हे म्हणजे जे आपले शेतकरी आहेत त्यांनी त्याची मदत घेतलेली आहे, तुम्ही पण ती मदत घ्यायला पाहिजे. तसेच जे आता कीड रोग असतील, बऱ्यापैकी ह्या वर्षी आमच्या पाहण्यात आलं आहे की शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे रोगामुळे. त्याच्यामध्ये मग दोन प्रकारचे रोग होते, कलेक्ट्रोटिकम रॉट होता, ब्राऊन रॉट होता. तर ते रोग का येतात, त्यांचं आपण कसं त्यांचा कंट्रोल करू शकतो हे करण्यासाठी पण ह्या ॲपमध्ये तुम्हाला वेळोवेळी माहिती भेटते. तसंच आता संत्र्याचा तुम्ही ज्यावेळेस तोडणी कराल तर त्या टायमाला वेगवेगळ्या वेगवेगळ्या भागामध्ये काय सध्या बाजारभाव आहे हे पण तुम्ही ह्या ॲपमध्ये पाहू शकता. आणि कोणत्या वेळी आपण तोडणी करायला पाहिजे ह्या जर तुम्ही ह्या ॲपच्या मार्फत त्याची पाहणी करूनच तोडणी करायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला पाहिजे तो योग्य भाव भेटायला पाहिजे. तसंच ह्याच्यामध्ये आता काही गावामध्ये आपली नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आहे, त्यांची डी बी टी असेल किंवा आपली महा डी बी टी आहे, ह्या दोन्ही ॲपचे जसं आता संत्र्यामध्ये तुम्हाला लागवड करायची आहे तर आपल्या कृषी विभागाच्या काही योजना आहेत, जसे की भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना असेल किंवा महात्मा गांधी रोजगार हमी योजना असेल, ह्यांचं जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, इंडो इस्रायल पद्धतीने शेतीची लागवड करायची असेल, त्यासाठी ड्रिप भेटतो किंवा बेड तयार करायचे असेल तर त्या योजनाला तुम्ही डायरेक्ट ह्या ॲप थ्रू अप्लाय करू शकता, जेणेकरून तुम्हाला लागवडीच्या वेळीपासून तुम्हाला हे ॲप मदत करतं की तुम्हाला भविष्यामध्ये कृषी विभाग कुठं कुठं मदत करू शकतो आणि तुम्ही तुमचा लाभ कसा वाढवू शकता ह्यासाठी हे ॲप करतं. त्यानंतर समजा तुम्ही आज संत्रा लागवड कापणी केली आहे आणि तुम्हाला दिसत आहे की काही वेळ आपल्याला ते साठवणूक करावी लागेल, त्यासाठी गोदाम आपल्याला उपलब्ध आहेत का, ह्या ॲपमध्ये तुमच्या G P S location track करून हे दिसून येऊ शकतं की दोन किलोमीटरच्या अंतरावर किंवा दहा किलोमीटरला अंतरावर एक गोदाम आहे, तर तिथं तुम्ही स्टोअर पण करू शकता. असे वेगवेगळे हे मदत ह्याच्यात आपल्याला भेटती. आणि अवजारे बँकबद्दल बी ह्याच्यामध्ये माहिती आहे. तुमच्या जी पी एस लोकेशननुसार समजा इथून सिट्रस इस्टेट ढिवरवाडी पाच सहा किलोमीटरच्या अंतरावर आहे, तर तुम्हाला ती इथं माहिती भेटती. तर तिथून तुम्ही ब्रश कटर किंवा असे कोणतेही अवजारं लागत असेल तर तुम्ही भाड्याने घेऊ शकता किंवा खाजगी बी अवजारे बँक असतील ह्यांचीही लोकेशन तुम्हाला ह्याच्यामध्ये भेटते, जेणेकरून योग्य वेळी तुम्हाला तण नियंत्रण असेल किंवा फवारणीसाठी तुम्हाला स्प्रेयर पाहिजे असतील जे हॉर्टिकल्चरचे, ते पण तुम्हाला ह्याच्यामध्ये त्याची माहिती भेटते. तसंच ह्या ॲपमध्ये व्हिडिओ म्हणून आहे, तुम्हाला जितकेही आत्तापर्यंत कृषी विभागाने योजना राबवल्या त्यांच्या व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर अवेलेबल असतात. जसं त्यांनी उपलब्ध व्हिडिओंचा मा-, बाबतीत मार्गदर्शन घेऊन शेतीमध्ये त्याची उपाययोजना केल्या तशा तुम्हीही करू शकता. आणि ह्याच्यामध्ये शेतीशाळा ज्या आहेत ह्या ॲपमध्ये शेतीशाळा दिल्या आहे. समजा दर गुरुवारी आपली साडेसात वाजता संत्रा, मोसंबी, लिंबूवर्गीय पिकांची शेतीशाळा असती, जी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अंतर्गत येते. तशा शेतीशाळाचा तुम्ही देखील फायदा करून घेऊ शकता आणि तुमच्या उत्पन्नात भरघोस वाढ करू शकता.
आमची माती आमची माणसं.
तसेच ह्या ॲप्लिकेशनमध्ये वेगवेगळे जे आता आपल्या आज आपल्या काटोलमध्ये काय बाजारभाव आहे, तसाच म्हणजे नागपूरमध्ये काय आहे, मुंबई किंवा बँगलोर कुठं काय बाजारभाव आहे, हे पण ह्या आपल्या ॲपच्या माध्यमातून आपल्याला कळतं. आणि हवामान अनुकूल जे काही तुम्हाला तंत्रज्ञान पाहिजे आहे त्याची माहिती, जसं आता अचानक उद्याच्याला आपल्या इथं हवामान काय राहील त्यानुसार आपल्याला कोणती उपाययोजना करायला पाहिजे किंवा कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो त्या अनुषंगाने काय माहिती आपल्याला म्हणजे त्याचा काय वापर करायला पाहिजे ही पण माहिती आपल्याला ॲपच्या माध्यमातून भेटते. तर जितकेही प्रगतशील शेतकरी आहेत ते सध्या हे ॲप वाप वापरत आहेत, आधीपासून त्यांना माहिती आहे. आणि ह्या ॲपच्या माध्यमातून असं आहे की जितकेही शासनाच्या डायरीज आहेत किंवा गव्हर्नमेंटचे, स्टेट गव्हर्नमेंट असेल किंवा स्टेट सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, त्यांचे पूर्ण डॉक्युमेंट ह्याच्यामध्ये आहे. तर ज्यात ही जी काही ॲप्लिकेशन आहे ह्याच्यामध्ये एकंदरीत सर्व प्रकारे तुम्हाला एकदम हंड्रेड पर्सेंट ऑथेंटिकेट माहिती भेटते. तसेच मी तुम्हाला सांगेल की ह्या ॲप्लिकेशनमध्ये एक खर्च गणक म्हणून एक टॅब ओपन आहे. त्याच्यामध्ये तुम्ही स्टार्टिंगपासून तुमच्या शेतामध्ये किती खर्च केला, फवारणीला किती खर्च केला किंवा गवत काढण्यासाठी किती केला, हे वेगवेगळे माहिती तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता, जेणेकरून आपली शेती ही तोट्याची आहे की फायद्याची आहे शेतकऱ्याला कळतं. तसंच ह्यात एक चॅटबॉट आहे, मला प्रश्न विचारा. ज्यावेळेस आपण ह्याला मला प्रश्न विचारायला टिक करतो त्यावेळेस आपल्याला मराठीमधून इंग्लिशमधून टायपिंग करून पण माहिती घेता येते. तसंच किंवा जर एखादा शेतकरी आहे ज्याला टायपिंग करता येत नाही, तो स्वतः बोलून विचारू शकतो की माझ्या संत्र्याच्या बागेमध्ये सध्या मला रोग दिसत आहे, तर मग त्या रोगाचं नाव त्यांनी सांगितलं किंवा कोणता रोग असू शकतो हा जरी विचारलं तरी ते तुम्हाला त्या महिन्यात त्या वातावरणानुसार कोणता रोग असू शकतो आणि त्याच्या उपाययोजनामध्ये कोणता उपाययोजना करायला पाहिजे. आजकाल आपण पाहतो की शेतकरी मा माझ्या बागेत हे कीड आली किंवा रोग आली तर हे दुकानात जातात, मग दुकानदार त्यांच्या मनाने तुम्हाला सांगतो की हे दोन औषध फवारा, ते तीन औषध फवारा. त्यापेक्षा शेतकरी आज रात्री स्वतः बागेमध्ये जाऊन त्याला जर निदर्शनास आलं, तो प्लांटिकसारखे ॲप्लिकेशन आहे त्याच्यात तो बघू शकतो की कोणता रोग आहे, कोणती कीड आहे. त्यानंतर तो स्वतः ते माहिती त्या चॅटबॉटला विचारू शकतो. ते चॅटबॉट सांगेल की हे हे तुम्हाला फवारायचं आहे. तो दुकानात जाऊन डायरेक्ट तोच खत, तोच औषध तो खरेदी करू शकतो, जेणेकरून जो अतिरिक्त खर्च वि बिना गरजेचा जो शेतकरी खर्च करतो तो कुठंतरी कमी होण्याची ह्यात शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी फायद्याचा राहू शकतो.